हॅलो, गुड आफ्टरनून सर्वांना. कसे आहेत सर्वजण? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर परत एकदा माझ्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवते, कारण टाईमच नव्हता आणि कामात पण जात होते ह्यांच्यासोबत. आणि एक दिवस गेले, ते मोठे खड्डे धरले, तिथं कामाला गेले. त्याच्यानंतर मग आजारीच पडले. आजारी इतकी पडले की मला उठता पण येत नव्हतं, खूप त्रास होत होता. म्हणजे ताप, थंडी आणि पूर्ण म्हणजे ज्या आपल्या नसा असतात पूर्ण हाताच्या, पायाच्या वगैरे, त्या पूर्ण ह्या झालेल्या, म्हणजे खूप दुखत होत्या त्या आणि मला खूप त्रास होत होता, म्हणजे खूपच त्रास होत होता. म्हणून मला जमलंच नाही व्हिडिओ वगैरे बनवायला, काहीच करत नाही आहे मी. खूप दिवस झाले व्हिडिओ, म्हणजे 5-6 दिवस झालेत मी काहीच टाकलं आहे ना व्हिडिओवरती, आपल्या चॅनलवरती. तर आजपासून टाकणार आहे. तर माझा हा आजचा व्हिडिओ आहे. तर माझी कामं सर्व झालेत, कपडे वगैरे धुवून झालेत. आणि हे मागे तुम्ही बघत असाल, इकडे आता चेंजेस दिसते. आधी आधी वेगळं होतं, आता सगळं वेगळं दिसतंय. तुम्हाला वाटत असेल मी कुठे आले. तर ही जी बाजू होती बघा, ही टाकी आहे, पाण्याची टाकी, ही पाण्याची टाकी. आणि इकडे तो दुसरा रूम होता आणि तिकडे असं हे होतं नाही, तुम्ही बघितलं असं झाड वगैरे होती, सगळं काढून टाकलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ती जी बाजू आहे ना सगळी पूर्ण हे केले, पूर्ण सरळ केलेले आहे. ते सगळं जेवढं होतं तेवढं इथे आणून टाकलेलं आहे. त्या दिवशी JCB आलेला आणि संध्याकाळी सगळं हे काम करून त्याने घेतलं. तर हे सगळं जे मटेरियल होतं ते इथे टाकले, दगडी माती वगैरे. तर तुम्हाला सगळं क्लीन दिसत असेल बघा. आणि आज मला बरं वाटतंय फायनली. काल थोडंफार वाटत होतं आणि आज पूर्ण बरी झाली आहे. आणि अजून गोळ्या घ्यायच्या, माझ्या गोळ्या चालू आहेत, त्याच्यामुळे माझे व्हिडिओ काही येत नव्हते. जरा तब्येत डाऊन होती त्याच्यामुळं, कारण काहीच करणं शक्य नाही होत. फक्त मी घरातले थोडे कामं करत होते, जेवण वगैरे बनवत होते, भांडी कपडे तेवढंच. आणि मिस्टर जात होते कामाला, दुसरं कोणाला तर म्हणजे दुसरी बाई घेऊन जात होते, कारण ते शक्यच होत नाही मला. त्याच्यामुळं मी त्यांना म्हटलं दुसरं कोणतं आपलं एक दिवसाचं 2 दिवसाचं काम आलं तर मी येईन सोबत, कारण हे खूप मोठं काम आहे. ते मला खूप हार्ड गेलं, खूप त्रास झाला त्याचा. तर हे बघा, हे सगळं एकदम क्लीन केलं आहे. तुम्हाला इथे दिसत असेल मागे, परत एकदा दाखवते. हे बघा, इथे मातीचा ढिगारा पडला आहे, खूप खूप दगड माती आहे. तुम्हाला आता व्हिडिओमध्ये छोटं दिसत असेल पण खूप मोठं आहे. तर बघू आता ते मालक येणार आहे, त्यांचं काहीतरी काम आहे, ते करणार आहे तिकडे, त्याच्यासाठी त्यांनी ती जागा हे केले.
तर बघू आल्याच्या नंतर कळेल. तरी ते कपडे वगैरे झाले माझे, कपडे झाले, भांडे वगैरे झाले, नाश्ता वगैरे झाला. वैभवच्या आतमध्ये काय खाडकूड चालले काय माहीत नाही. तर बघा खिडकीतून वैभव तिकडे आतमध्ये मस्ती करते वैभवी. ती माझी पाणी ती कळशी भरली, तर दुसरी कळशी लावते. ते झाल्याच्या नंतर वैभवला पण झोपवते, कारण अजून तिला पण झोपवायचं आहे, दुपारची वेळ आहे. ए धर धर ये.